नमस्कार, Techpatil यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. राज्यातील महायुती सरकारने महिलांसाठी माझी लाडकी बहीण योजना चालू केली होती. त्यावर आता शिंदे सरकारने माझा लाडका भाऊ योजना चालू केली आहे. त्याबद्दलची ही एक बातमी आहे. राज्यातील महायुती सरकारने महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची सुरुवात केली. या योजनेअंतर्गत महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये मिळणार आहे. त्यामुळे महिला वर्गात आनंदाचं वातावरण आहे. दरम्यान लाडक्या बहिणीसारखीच लाडक्या भावासाठी अशीच योजना सुरू करण्यात यावी अशी मागणी तरुण वर्गाकडून केली जात होती. हीच बाब लक्षात घेऊन मुख्यमंत्री शिंदे यांनी मोठी घोषणा केली आहे. आषाढी एकादशीनिमित्त मुख्यमंत्री Eknath shinde यांच्या हस्ते पंढरपूर येथील विठ्ठल मंदिरात शासकीय पूजा पार पडली. या पूजेनंतर मुख्यमंत्री शिंदे माध्यमांसोबत संवाद साधला. राज्यात चांगला पाऊस पडू दे, बळीराजा सुखी समाधानी होऊ दे असं साकडं आपण विठुरायाकडे घातल्याचं मुख्यमंत्री शिंदे म्हणाले. राज्यात आपण लाडकी बहीण योजना सुरू केली असून याचा लाभ लाखो महिलांना मिळत असल्यानं मुख्यमंत्री शिंदेंनी सांगितलं. लाडक्या बहिणीप्रमाणेच आता आपण लाडक्या भावांना म्हणजेच विद्यार्थ्यांना आर्थिक मदत देणार आहोत. आता बारावीच्या विद्यार्थ्यांना सहा हजार रुपये, डिप्लोमा झालेल्या विद्यार्थ्यांना आठ हजार रुपये आणि डिग्रीचे शिक्षण घेतलेल्या विद्यार्थ्यांना दहा हजार रुपये स्टायपंड देण्याची घोषणा मुख्यमंत्री शिंदे यांनी केली आहे. मुख्यमंत्री शिंदे माध्यमांसोबत बोलताना म्हणाले, आपण राज्यात लाडकी बहीण योजना सुरू केली, पण लाडक्या भावाचं काय? त्यांच्यासाठी आम्ही योजना सुरू केली आहे. त्यानुसार आपला लाडका भाऊ म्हणजेच तरुण विद्यार्थी वर्षभर कंपनीत काम करेल. त्यांना अप्रेंटिस म्हणून ही रक्कम दिली जाणार आहे. त्या कंपनीत तो ट्रेनर होईल. अप्रेंटिसशिपचे पैसे सरकार भरणार आहे. इतिहासात पहिल्यांदाच अशी योजना सुरू करण्यात आली आहे. राज्यातील महायुती सरकार सर्वसामान्यांच्या हिताचे आहे, असंही मुख्यमंत्री शिंदे म्हणाले. दरम्यान राज्यातील मुलींसाठी शंभर टक्के मोफत उच्च शिक्षणाची सोय आपण केली आहे. शेतकऱ्यांसाठी ही विविध योजनाच्या सरकारच्या माध्यमातून होत आहे, असं मुख्यमंत्री शिंदे यावेळी म्हणाले. तर मित्रांनो, ही होती माझा लाडका भाऊ योजनेबद्दलची माहिती. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.